तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होत आहे बिट्टूच्या आंघोळीच्या पासून. तर इथे मी आज खूप कामामध्ये व्यस्त होती, तर माझ्या आई म्हणाली दाखव मी आज बिट्टूची आंघोळ घालते. म्हटलं ठीक आहे. हा माझा क्यूट बॉय माझ्या रूममध्ये काय करत होता काय माहिती.
इथे कोणी नाही, इथे आमच्या जाऊबाई आणि मी स्वयंपाक करते. इथे यांच्या दोघींच्या खूप इम्पॉर्टंट अशा गोष्टी चालल्या.
आम्ही मॅच खेळायला गेलो होतो, तर मी ना म्हणजे 4 रनमध्येच आउट झालो होतो पहिले. हा, 4 रनमध्ये आउट झालो, मग त्यांना वाटलं मी नुबडा आहे, मग कोणीच मला घेतलं नाही. हा, मग लास्ट मध्ये मी एका दादासोबत गेलो.
म्हणजे नोबीला सारखं केलं तुला.
हा, नोबी साहेब केलं. मग एका दादासोबत गेलो, दिवाणचा दादा आहे. आम्ही फक्त 4 ओव्हरमध्ये हाफ सेंचुरी बनवली मी आणि त्यांनी दोघांनी.
बाप
मग तो म्हणते आता मी तुलाच घेणार, जेव्हा पण तू कॅप्टन असेल.
गुड. तर आज आहे 31st. आज काही पार्टी वगैरे काही दिसत नाही आमच्या इथे. आमच्या जाऊबाई जरा फोनवर पण बोलत आहे, चपात्या पण करत आहे. मी तिकडे चिकन मटन दोन्ही भाज्या करत आहे. आता वाजलेले आहे 1:30 आणि आमचं तेच चाललेलं आहे. इथे थोडंसं डिस्टर्ब होत आहे, जावई फोनवर बोलत आहे. मस्त मसाला काळा वाटण आणि इथे मटन, इथे मटन, चिकन. काय तू करतेस बिट्टू? दाखव, हात नाही लावू. तयारी केली मी, कुठे गेली बाथरूमला किंवा काही भरायला सामान की बिट्टू इथे येणार आणि मी असं सामान काढलेलं असतं ते उचलणार आणि त्याची वाट लावणार. बरं झालं मी पटकन आली, म्हणजे माझं मॉइश्चरायझर वाचलं. नाही तर गेल्या दसऱ्याला बिट्टूने मी तिकडे तयारी करत होती त्या जावईच्या रूममध्ये, तर तिने माझं अख्खं खराब केलं. नवीन होती ती.
ही आहे माझी मावशी, तिला म्हटलं जरा हाय कर. आणि ही माझी आई, तिला पण म्हटलं हाय.
बिट्टू इकडे बघ, सोनू हाय हाय हाय. काढलास तिने. किती मुलगी आहे.
आर्यन बोलला की मम्मी मी येणार नाही, मी इथे क्रिकेट खेळतो, तर आम्ही त्याला काही सोबत घेतलं नाही.
दिवस होता, एवढ्या वर्ष झाले मी बघितलं नाही माझ्या अकोल्यात असून, इथे असून. आणि आज आलो, मावशीला थांबवलं, आईला थांबवलं आणि झालं काय संपलं.
सांग, कृषी प्रदर्शनी बघायला
27 ते 29 तारीख असे 3 दिवस होते त्याचे.
लेकराच्या मेल्यात नाही लागते आता.
<laughs>
लेकराच्या मेल्यात डावडाव करा
हा.
बस स्टँडच्या बाजूला नाही.
तो पण उठला, तो पण उठला. सज धज के आ गए हम और हो गया पचका.
म्हटलं गाड्या काढायला जागा नव्हती इथे.
आणि आम्ही दोघींनी सेम सेम घातलाय, मीनूनी सेम आणि मी सुद्धा सेम.
मजा आलो म्हणते, मजा आलो,
मजा आ गो, पचका हो गया मम्मी का, मजा आ गयो.
मजा आलो.
ते कॅन्सल झालं तर आम्ही मार्केटमध्ये आलो. आई आणि मावशीसाठी दोघींसाठी स्वेटर इथे बघितलं, तर इथे नेपाली असतात, इथे त्यांचे 2-3 स्टॉल लागलेले असतात, तर तिथे आम्ही बघ. तर इथे मावशी आणि आईसाठी स्वेटर बघायचं होतं, तर आम्ही दादाला सांगत होतो जे आम्हाला आवडत होते ते दाखवा, पण ते आम्हाला आवडत होते पण त्यांना नाही आवडत होते. मग असं केलं ना, ते म्हणाले तुम्ही सांगा आम्ही दाखवतो. तर ठीक आहे म्हटलं. आम्ही तिथे थांबलो, बघितलं, 1-2 बघितले, मग यांच्या काही पसंतच पडले नाही, तर मग आम्ही तिथे कॅन्सल केलं, दुसऱ्या दुकानात गेलो.
तर इथे मीनू मावशीला म्हणाली की स्वेटर घालून बघ. मावशी खूप हसत होती. मावशी म्हणत होती ही स्वेटर खूप मोठा आहे ग. तर मीनू म्हणाली घालून तर बघ एकदा, होईल नीट. बाजूलाच एक छोटासा मुलगा खेळत होता, जिथे बिट्टू मला दाखवत होती की बघ दादा खेळतोय, मला पण उतरून दे. तर तिथे यांना पसंत पडलं नाही एक, तर आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये आलो. तर इथे बिट्टू आहे जी माझ्या आईला कुठल्या स्वेटरला हात लावून नव्हती देत, तिच्या हातचं स्वेटर घेतलं आणि स्वतःच तिथे चेक करत होती कसं आहे कसं काय नाही. माझ्या आईने कुठल्याही स्वेटरला हात लावला की ती म्हणायची सोडून दे, हात लावू नको त्यांच्या कपड्यांना, आणि ही चेक करायची. माझ्या आईला ही मुलगी जबरदस्तीने ओढायची की ए हात लावू नको, हात लावू नको, त्यांच्या कपड्याला हात लावू नको.
ये लो काठी रख दो नीचे, ठेवून दे खाली, ठेवून दे बाबा, काकांची आहे, ठेवून दे, काकांची आहे ती. तू कुठे घेऊन जाते? <laughs> चलो काठी घेऊन चलो, ओरडतील ते तुला, देऊन दे, देऊन दे बाबा.
त्यानंतर आमचे जाऊबाई स्वतःसाठी बघत होत्या, त्यांना एक आवडलं असं म्हणून. त्यानंतर मग त्यांनी अंगात घालून बघितलं तर ते थोडंसं असं लूज होत होतं. मग ते मला म्हणत होते जरा दाखव गं मोबाईलमध्ये कसा दिसतो. तर मी त्यांना सांगत होती की इथे ते थोडंसं लूज आहे. मग त्यांनी काय केलं ना, हो होत वाटत आहे, मग त्यांनी हे कॅन्सल केलं. आम्ही गेलो होतो 2 स्वेटर खरेदी करायला आणि घेऊन आलो 3. तर माझी आई म्हणाली एक तू पण घेऊन घे. हे 2 स्वेटर आणि एक तिसरं ब्लॅक कलरचं, असे आम्ही 3 स्वेटर घेतले. आणि आज संडे बाजारसुद्धा होता, तर आम्हाला तिथून बाजार पण घ्यायचा होता, म्हणून तिथेच आम्ही बाजार घेतला.
एवढी फॅन्सी घेतं काय तू?
बाजारात गेल्यानंतर हा बाजारातला चिवडा आहे, तो मला खूप आवडतो. मलाच नाही माझ्या घरच्यांना पण खूप आवडतो. तर हा मी घेऊन आलो आहे. चिवडा आणि बाजारातली ही ब्रेड, ह्या 2 गोष्टी मला बाजारातल्या सर्वात आवडीच्या वस्तू असतात. आणि ह्या आम्ही घेतल्या इथे 1 किलो. एवढा बाजार घेतला आणि मग निघालो आम्ही आमच्या घराच्या रस्त्याने. तर मध्ये सारी बरीच गर्दी होती, कारण संध्याकाळ झालेली होती. तर मग हळूहळू हळूहळू हळू असं आम्ही निघालो.
आणि थोडंच पुढे आल्यानंतर आम्हाला दिसला गरम गरम मशरूम सूप. आणि मशरूम सूप हे आमच्या घरच्यांना खूप आवडतं आणि मला स्वतः खूपच आवडतं. तर इथे आम्ही आमचा एक एक कप घेतला आणि मशरूम सूप प्यायला लागलो. आई जी आहे ती पाठीमागून आम्हाला चिडवत होती की हे बेंडकुळ्याच्या घराचं मशरूम आहे, सूप आहे जे तुम्ही पित आहे. मशरूम सूप घेतल्यानंतर घरी जायला निघालो तर थोड्याच अंतरावरती इथे ॲक्सिडेंट की काहीतरी झालेलं, कारण तिथे बरीच गर्दी गोळा झाली होती आणि ट्रॅफिक पण खूप झालं होतं. तर आम्ही दुसऱ्या रोडनी निघालो, कारण तिथे जर थांबलो असतो तर आम्हाला बराच वेळ लागला असता. लगेच हातपाय धुवून इथे फ्रेश झाली आणि लागली संध्याकाळच्या स्वयंपाकाला, कारण बराच वेळ आम्हाला बाजारमध्ये आणि जे आमचे स्वेटर वगैरे आहेत ते घ्यायला वेळ लागला होता. तर इथे भाजीला आम्ही चिकन बनवते, तर इथे चिकनाचीच तयारी करते आहे मी.
कुकरच्या शिट्ट्या होत्या, त्याच्यात थोडीशी मिरची जास्त झाली हिरवी, ठसका ठसका होता, पूर्ण घरात ठसका झाला, सर्व बाहेर गेले. <laughs> मला पण आला. ते जेवणाचं वाढलंय, आमच्या जाऊबाई येतात जेवणासाठी. आणि असं 31st party अशी झाली आमची. बिट्टू तुझ्या आईच दाखव, तुझ्या आईला भाऊ झाला ना. बापे बघा, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बिट्टूच्या डोळ्याला लागलं. काय तर मोबाईल मोबाईल करत होती. खाजू मोबाईल जवळ घेतला, तिच्या डायरेक्ट चेहऱ्यावर पडला एवढा मोठा जळ आणि डोळ्याला लागला. किती सुजलं बा. किती वाजले? 11:30 वाजले. इथे बिग बॉस. तर अजून मी जागी आहे, बिट्टूचे पप्पा पण जागीच आहे. बिट्टू बिचारी आता झोपली, कारण दिवसभर झोपलेली नव्हती. आता नवीन वर्षासाठी फक्त 5 मिनिट बाकी आहेत. Meenu, Meenu, happy new year. आणि आमच्या जाऊबाई रूममध्ये आहे आणि मी तिथून लांबूनच हॅपी न्यू इयर करतोय. तर तुम्हाला पण नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुमच्यासाठी खूप चांगलं जावं आणि निरोगी जावं हीच आशा आहे. तर मी आता इथे माझं जे जरा थोडाफार मेकअप केलेला होता तो तिथे बसून काढला, त्यानंतर फेसवॉश केला आहे. आता माझी स्किन केअर रुटीन करणार, जे नाईट स्किन केअर रुटीन आहे ते. तर आता भेटूया आपण डायरेक्ट एकदम पुढल्या वर्षी. तोपर्यंत टाटा बाय बाय. व्लॉग कंटिन्यू बघा, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. भेटूया पुढल्या वर्षी.